But if I lay down and I play dead and I
Petrol plus C N G आहे, तीन लाख एकोणपन्नास हजार.
stay the monster out of my head, under my bed, think out of my nightmare.
मित्रांनो, फक्त दोन लाख नव्याण्णव हजार. Price पण मित्रांनो तुम्हाला देऊन टाकेल फक्त चार लाख नव्याण्णव हजार. सात हजार किलोमीटर, फक्त सात हजार किलोमीटर चाललेली आहे,
फक्त सात हजार किलोमीटर.
Then will you get bored of killing?
फक्त तीन लाख नव्याण्णव हजार.
<laughs>
Were like a taunt. Never really
आणि ह्या गाडीची प्राईस आहे दोन लाख नव्याण्णव हजार,
you, I don't ever feel calm. I could feel the sweat inside my play with me like cats and
तीन लाख साठ हजार रुपये, तीन लाख नव्याण्णव हजार.
मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं marathi car news मध्ये. आणि मागचं नाव तुम्ही नक्कीच वाचलं असेल, त्यामुळे जास्त काही सांगायची गरज नाही. स्टॉक जर पाहिला तर भरपूर नवीन स्टॉक आलेला आहे. Cars Guru Pune या ठिकाणी आज आपण शूट करत आहोत. नवीन जर पाहिलं टियागो, टिगॉर ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये, डिझेल इंजिनमध्ये असा भरपूर स्टॉक आहे. इकडे जर पाहिलं सिडान सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर सियाज, होंडा सिटी, वेर्ना, रॅपिड अशा भरपूर गाड्या आहेत. हॅचबॅक सेगमेंटमध्ये सुद्धा तिकडे जर पाहिलं तर बलेनो, त्यानंतर I twenty देखील आहे, वेंटो देखील आहे. सो व्हिडिओ नक्कीच स्पेशल होणार आहे आणि कार्स गुरु म्हणजे जी प्राइसिंग भेटणार आहे जबरदस्त भेटणार आहे. आजच्या व्हिडिओचं जे टार्गेट आहे दहा हजार लाईकचं असणार आहे. नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर first time Marathi car news पाहत असाल तर आपले चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. सो चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या एका कार्स गुरुची चर्चा आहे आणि त्या कार्स गुरुचे जे ओनर प्रसन्ना सर, ते आज आपल्यासोबत जोडले गेले. प्रसन्ना सर, दिवाळीनंतर व्हिडिओ होते, काय धमाका आहे आज?
येस, धमाका भरपूर आहे. अं, तुमचं शेड्यूल खूप बिझी असतं, त्याच्यामुळे तुमचं अपॉइंटमेंट मिळणं आम्हाला कठीण होऊन जातं. सो ह्या वेळेला भरपूर आहे, सिडन क्लासमध्ये भरपूर ऑप्शन आहेत. टाटामध्ये काही नवीन ब्रँड आहेत, I twenty, I ten, त्याच्यानंतर स्विफ्ट, मारुती, होंडा, हुंडाई, टाटा, टोयोटा सर्व आहे.
okay ओके
सो तुम्हाला अं, प्रत्येक क्लासचा प्रत्येक budget, premium, non premium, Indian, non Indian सर्व बघायला मिळेल.
ओके सर, तर काहीच हरकत नाही. त्यामुळे स्टॉक जबरदस्त असणार आहे. आपण direct Prasanna sir, Tata made in India सुरुवात करूया.
yes yes बिलकुल.
तर टियागो आहे आपल्याकडे ऑरेंज कलरमध्ये. काय डिटेल आहे गाडीच्या?
अं, टाटा टियागो आहे, क्लास गाडी आहे, दोन हजार अठराची गाडी आहे आणि सर्वात महत्त्वाचं डिझेलमध्ये गाडी आहे. सो सिंगल ओनर आहे.
अच्छा, ही डिझेलमध्ये.
येस, डिझेलमध्ये हिचा मायलेज तुम्हाला सिटीमध्ये ॲटलिस्ट ट्वेंटी फायच्या आसपास ही जाते.
ओके
सो पॉकेट फ्रेंडली आहे आणि हिला alloy wheels, airbag, A B S, A to Z touchscreen हिला आहे. ए टू झेड फीचर्स हिच्यामध्ये आहेत आणि टाटाची बिल्ड क्वालिटी बाप आहे.
क्लास बाप आहे, कम्फर्ट ॲट पार आहे. सो ह्या गाडीचा नक्की विचार करू शकता. ही गाडी मित्रांनो अठराची सिंगल ओनर डिझेल गाडी तुम्हाला देऊन टाकेल चार लाख नव्याण्णव हजार.
चार लाख नव्याण्णव हजारामध्ये टियागो, जे की पहिली डील असणार आहे.
येस,
त्यानंतर ज्यांना पेट्रोल गाडी घ्यायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा ॲटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये टिगोर आहे. सर, काय डिटेल आहे गाडीचे?
टाटा टिगॉर मित्रांनो, ही पण गाडी टॉप एंड मॉडेल आहे, एक्झेड आहे, petrol automatic single owner class गाडी आहे. चालली किती माहिती आहे?
किती?
सात हजार किलोमीटर, फक्त सात हजार किलोमीटर चाललेली आहे.
फक्त सात हजार किलोमीटर. ओके
क्लास गाडी आहे, नेक्स्ट टू न्यू कंडिशन, एकही पीस डेंट नाही, पेंट नाही, स्टॉक कंडिशन गाडी.
ओके
सो हिला पण तुम्ही बघू शकता लेटेस्टमधले अलॉय व्हील्स आहेत, एअरबॅग हिच्यामध्ये आहेत, याचे हेडलाईट पण न्यू लुकमध्ये दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर एअरबॅग हिच्यामध्ये आहेत. सीट कवर स्टॉक कंडिशन आहे जे कंपनीकडनं येतात, रॉयल ब्लू कलर गाडीचा आहे आणि दोन हजार एकोणावीसची गाडी आहे.
ओके
सो ही पण गाडी मित्रांनो मी तुम्हाला देऊन टाकेल पाच लाख नव्वद हजारात.
ओके पाच लाख नव्वद हजार, ऑलमोस्ट न्यू कंडिशन, सात हजार किलोमीटर जे आहे ते गाडीचं रनिंग झालेलं आहे. सो स्क्रीनवरती जो नंबर आहे त्या ठिकाणी कॉल करा आणि गुगल मॅपचं लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर सर, क्रेटा डिझेल सेगमेंटमध्ये काय डिटेल आहे आपल्याकडे?
क्रेटा आहे सर, डिझेल आहे, डिमांड खूप आहे. साडे अकरा लाखामध्ये मित्रांनो तुम्हाला दोन हजार अठरा एंडिंगची गाडी देऊन टाकेल.
Automatic gear box.
Automatic diesel single owner आणि एस एक्स ऑप्शनल आहे, बटन स्टार्ट गाडी आहे.
Okay
so top end model आहे, क्लास गाडी आहे, क्लास कंडिशन आहे, व्हाईट कलर आहे, दिसाला डिसेंट आहे, असाला डिसेंट आहे, चालवायला डिसेंट आहे.
बरोबर.
सो नक्की एकदा व्हिजिट द्या, आवडेल तुम्हाला. त्याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये पण मान सन्मान नक्की करूया आपण.
साडे अकरा लाख मान सन्मान. ओके, चालतंय. बरं सर, भरपूर प्रेक्षकांची एक मागणी असते की यूज कारवरती लोन करायचं आहे.
लोन आपण नक्की करतो आणि आपल्या बऱ्याच कंपन्यांचे तर रिसेंटली आपण टायअप केलं आहे.
Okay
पूर्वी एक लिमिटेड कंपन्यांचा आपल्यासोबत टायअप होतं, पण आता ऑलमोस्ट महाराष्ट्रभर आपण लोन करू शकतोय आणि बऱ्याच गाड्यांवरती तर हंड्रेड पर्सेंट पण लोन होतं.
okay okay ओके
प्रत्येक गाडीला होत नाही मित्रांनो, बऱ्याच गाड्यांना होतं. सो डिपेंड ऑन मॉडेल आणि जे घेणारे आहेत त्यांचा प्रोफाईल, सिबिल स्कोअर वगैरे सर्व गोष्टी, सो त्यानुसार होतं.
डिपेंड ऑन मॉडेलवरती राहील, सिबिल स्कोर महत्वाचा. चालेल. Eco sport. Okay
EcoSport आहे मित्रांनो दोन हजार चौदाची, सेकंड ओनर, पेट्रोल आहे, टायटेनियम आहे, टॉप एंड मॉडेल आहे. हिला पण एअरबॅग, अलॉय व्हील्स, आता रिसेंटली नवीन इंटेरियरचं केलेलं आहे बेज कलरमध्ये.
ओके
आणि ही पण गाडी स्टॉक कंडिशन आहे, स्क्रॅचलेस आहे, non accidental, non flooded, non rusted, guaranteed.
okay
So ह्या पण गाडीची किंमत आवडेल तुम्हाला तीन लाख नव्याण्णव हजार.
अरे बापरे, तीन लाख नव्याण्णव हजारामध्ये दोन हजार कधीचं मॉडेल आहे?
चौदाची गाडी,
दोन हजार चौदाची सिंगल ओनर गाडी, सेकंड ओनरमध्ये, पेट्रोल इंजिनमध्ये एक चांगली डील आहे आणि हे टॉप वेरियंट आहे.
सेकंड ओनर,
ड्रायव्हिंग गाडीचा एकदम जबरदस्त आहे, क्लास जो ड्रायव्हिंग एक्सपिरियन्स आहे गाडीचा आहे.
क्लास आहे, क्लास. येस,
आणि टायर जर पाहिले ना तर मी कॅमेरामॅनला आमच्या एक रिक्वेस्ट करले की जर पाहिलं टायर ऑलमोस्ट न्यू कंडिशन आहे. मागचे जर पाहिले ना ते देखील एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. सो जास्त काही खर्च करावा लागणार नाही, त्यामुळे नक्कीच त्या गोष्टीची काळजी घेतलेली आहे इथे.
बरोबर.
सर, पुढच्या गाडीचे काय डिटेल्स आहे?
अ, ही पण सर एम एच बारामध्ये आहे. ॲज युजल एम एच बारामध्ये स्टॉक आपल्याकडे लिमिटेड असतो.
ओके
सो पेट्रोल ऑटोमॅटिक गाडी आहे, सिटी ड्राईव्हसाठी परफेक्ट आहे. आणि ऑटोमॅटिक जरी असली तरी मायलेज ही तुम्हाला लॉजिकल देईल, ॲटलिस्ट बारा ते पंधरा दरम्यान तुम्हाला मायलेज ह्याच्यात मिळतो.
ओके
आणि एम एच बारा आहे, सिटी ड्राईव्हसाठी किंवा अ, जे नवीन ड्रायव्हर्स आहेत, फिमेल ड्रायव्हर्स असतात, त्यांना जरा मोर सेफ्टी आणि कम्फर्ट याच्यामध्ये वाटतो ऑटोमॅटिकमध्ये.
बरोबर बरोबर
सो डेफिनेटली हिचा विचार करू शकतात. आणि ही पण लॉजिकल प्राईस आहे. दोन हजार पंधराचं मॉडेल आहे, सेकंड ओनर, पेट्रोल ऑटोमॅटिक, चार लाख नव्याण्णव हजार.
चार लाख नव्याण्णव हजार एम एच बारामध्ये, जे की कंडिशन पाहू शकता. सर, डस्टर आहे, काय डिटेल्स आहे?
पॉकेट फ्रेंडली गाडी मित्रांनो, petrol plus C N G.
काय बोलतोय, petrol plus C N G Duster.
Yes, Duster.
Okay
आणि बरेच लोक म्हणतात की सर, डस्टरला किंवा फोर्ड इकोस्पोर्टला सी एन जी कम कॉम्पेटेबल नसतं, ते तेवढा परफॉर्मन्स देत नाही. तर सी एन जीमध्ये पण अपग्रेड्स आलेले आहेत. सो ज्या इंजिनला जे कॉम्पिटेबल असतं, जे कम्फर्टेबल चालतं, ज्याच्यामध्ये परफॉर्मन्स आणि पिकअप हा इंटॅक्ट राहतो, अशा सी एन जी किट तुम्ही याच्यामध्ये इन्स्टॉल करू शकता.
okay
त्याच्यापैकी याच्यामध्ये एक इन्स्टॉल आहे, सिक्वेन्शियल सी एन जी आपण त्याला म्हणतो आणि precisely O B D two kit असतं ते.
ओके
सो ते आपण याच्यामध्ये वापरू शकतो, तर तुम्हाला परफॉर्मन्समध्ये ड्रॉपआउट येणार नाही. गाडी क्लास आहे, तेराची आहे, petrol plus C N G आहे, तीन लाख एकोणपन्नास हजार.
साडेतीन लाख petrol plus C N G Duster आहे इथे, तुम्ही पाहू शकता.
साडेतीन लाख.
आणि ओनर किती आहे सर गाडीचा?
सेकंड ओनर.
सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. सो एक चांगली डील आहे. त्यानंतर पब्लिकची आन बान आणि शान, आणि ज्या गाडीला वेटिंग आहे भेटतच नाही अशी गाडी आहे आपल्याकडं.
छान. येस.
सर काय डिटेल्स आहे?
एर्टिगा मित्रांनो, व्ही डी I डिझेलमध्ये, गाडी क्लास आहे. अ, गाडीबद्दल काय बोलत नाही, मॅकॅनिकली टाईट आहे, नॉन ॲक्सिडेंटल आहे, नॉन रस्टेड आहे, नॉन फ्लडेड आहे आणि क्लास गाडी आहे. अ, थोडक्यात मी तुम्हाला सांगेल, चाललेली पण काहीतरी एक चौऱ्याहत्तर हजारच्या आसपास ग- गाडी चाललेली आहे.
ओनर?
सेकंड ओनर आहे गाडीचा.
ओके
सो तुम्ही बघाल मार्केटमध्ये साडेसहा, सात, तेराची गाडी, चौदाची गाडी, अशा काही रेट्स आहेत.
बरोबर.
ही गाडी मी तुम्हाला देऊन टाकेल पाच लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
ओके, पाच लाख पंच्याहत्तर हजारमध्ये अर्टिगा डिझेल व्हीडीआय वेरियंट, तुम्ही कंडिशन पाहू शकता. आणि बेसिकली व्हाईट कलर आहे जो की सगळ्यात जास्त ट्रेंडिंग आहे.
व्हाईट कलर, येस.
पाच लाख पंच्याहत्तर हजार, त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान <laughs> चालते, काहीच हरकत नाही.
थोडं बहुत नक्की करणार.
त्यानंतर अगेन डिझायर देखील आलेली आहे, जे की एकदम बजेट सेगमेंटमध्ये असणार आहे. सर काय डिटेल्स आहे?
येस. ही दोन हजार चौदाची गाडी आहे, चालली आहे फक्त पंचवीस हजार किलोमीटर.
काय बोलतोय, फक्त पंचवीस हजार?
फक्त फक्त पंचवीस हजार किलोमीटर चालली आहे, व्हाईट कलरमध्ये.
ह्या गाडीचं वैशिष्ट्य आहे की ही एल एक्स आहे, पण तिला पॉवर विंडो वगैरे केलेले आहेत, अपग्रेड केलेली आहे.
ओके, अपग्रेड केलेले.
सो कम्फर्टेबल आहे. इंटिरियर नवीन आहे, एक्सटेरियर स्क्रॅचलेस आहे. एक रबिंग पॉलिश तुम्ही गाडीला करू शकतात, ब्रँड न्यू दिसेल. इंजिन सुपर टाईट आहे, लेस यूज आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ॲव्हरेज पण तुटत नाही, गाडी मेंटेनन्स पण निघत नाही आणि मारुती आहे. सो डिमांड आहे गाडीची आणि तुमच्या आवडत्या प्राईसमध्येच तुम्हाला देणार आहे तीन लाख नव्याण्णव हजार.
ओके, तीन लाख नव्याण्णव हजार डिझायर जी की आहे पेट्रोल इंजिनमध्ये आणि कंडिशन जर पाहिली ती देखील.
येस,
ओनर किती आहे गाडीचा?
सिंगल ओनर.
सिंगल ओनर गाडी.
येस,
ठीक आहे, चालते. सो आता भरपूर बजेट सेगमेंटच्या गाड्या पाहिलेल्या आहेत, जरा प्रीमियम सेगमेंटकडे येऊया.
बरोबर. येस, बी एम डब्ल्यू मित्रांनो, नॉर्मली फाय सिरीज ही एक अल्ट्रा लक्झरी समजली जाते आणि ती आहे पण पण तुम्हाला देणार मी नॉर्मल लक्झरीच्या प्राईसमध्ये.
राईट,
दोन हजार तेराची गाडी आहे.
ओके,
मार्केट हिचा आहे ऑलमोस्ट तेरा लाख, चौदा लाख, पंधरा लाख, डिपेंड्स ऑन the condition, गाडीमधलं काम आणि गाडी किती neat and clean with service record आहे की नाही. प्रीमियम गाडी घेताना बऱ्याच गोष्टी बघाव्या लागतात.
बरोबर.
सो त्या आपण अं, घेताना नक्कीच बघितलेल्या असतात, त्याच्यामुळे तुम्हाला काळजी नसते. सो त्याच्यामुळे प्रीमियम गाड्यांच्या प्राईसमध्ये काफी व्हेरिएशन असतं. सो ही गाडी ए टू झेड सर्व्हिस रेकॉर्डसोबत आहे. टोटल गाडीची सर्व्हिसिंग शोरूमला झालेली आहे. दोन हजार तेराची आहे, second owner, diesel automatic, top end model, top of the line गाडी आहे.
ओके,
हिच्यामध्ये सनरूफ तुम्हाला मिळतो, ऑटोमॅटिक सीट्स आहेत, खूप काही फीचर्स तुम्हाला आहेत ते तुम्ही गाडीच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता.
बरोबर.
So top of the line गाडी तुम्हाला देऊन टाकेल अकरा लाख नव्याण्णव हजारात.
ओके, अकरा लाख नव्याण्णव हजार B M W five series, diesel engine, automatic gearbox, second ओनरमध्ये.
five series, Second owner.
त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान.
नक्की होणार
तर कार्स गुरुची एक ओळख स्पेशालिटी सिडान सेगमेंटच्या गाड्या आणि इकडे जर पाहिले ना, जबरदस्त स्टॉक आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि प्रसन्न सर, आजच्या व्हिडिओचं जे टार्गेट आहे, मी आधीच सांगितले दहा हजार लाईकचं, त्यामुळे आम्हाला प्राइसिंग एकदम बेस्ट पाहिजे, त्यानंतरच आपले दहा हजार लाईक होणार आहे.
सर, नक्की नक्की. मित्रांनो, तुम्हाला एक मी अ, सरांची खासियत सांगतो की अ, सरांचे व्हिडिओ असे असतात ना की स्वतः मला लाईक केल्याशिवाय की माझ्या फॅमिलीतल्या मेंबरला लाईक केल्याशिवाय मी पुढे जात नाही. Reason being, me as a dealer असो किंवा अ, कुठलेही डीलर असो, प्रॅक्टिकली यांचं कंटेंट, यांची क्लिअरिटी, यांचं way of working, way of talking, way of everything is like की अ, तुम्ही एक फॅमिली मेंबरसोबत आहात आणि फॅमिली मेंबरसोबत तुम्ही काहीतरी काम करताय, हे फील तुम्हाला नेहमी असतं. त्याच्यामुळे मी सरांना नेहमी सरांचे व्हिडिओ ॲप्रिशिएट करतो. सो दहा हजार नाही मित्रांनो, दहा लाख लाईकपर्यंत आपण नक्की जाणार सर.
अरे वा, काहीच हरकत नाही. तर सर, सियाज आहे आपल्याकडे फर्स्ट गाडी, काय डिटेल गाडीचे?
दोन हजार पंधराची गाडी आहे, Z X I top model, alloy wheel, airbag, हिला फ्रंट ग्रिल वगैरे थोडंसं फँकी केलेलं आहे.
बरोबर,
डि डिसेंट लुक दिसतं. ब्राऊन कलरला हे जरा मॅच होतं आणि इंटेरियर पण हिचं ब्राऊन कलरमध्ये केलं आहे, ब्राऊन व्हाईट बेज कॉम्बिनेशनमध्ये क्लास दिसते गाडी. सिंगल ओनर आहे, क्रोम फिनिश दिली आहे.
विंडो गार्निश वगैरेला इन्स्टॉल केलेले आहेत, अलॉय व्हील्स आहेत, टायर ऑलमोस्ट नवीन आहेत आणि अ, गाडीची प्राईस पण लॉजिकल आहे. सिंगल ओनर, फुल इन्शुरन्स, दोन हजार पंधरा, देऊन टाकेल तुम्हाला पाच लाख एकोणपन्नास हजार.
ओके साडेपाच लाख, झेड एक्स वेरियंट आहे.
Z X I variant.
Okay, petrol इंजिनमध्ये तुम्ही condition पाहू शकता.
Yes
तर सर, नेक्स्ट आपल्याकडं व्हाईट कलरमध्ये Ciaz आहे, काय details आहे?
yes yes दोन हजार सोळाची व्ही एक्स आहे, सिंगल ओनर आहे, चालली आहे फक्त एकोणचाळीस हजार kilometre with service record. Brand new गाडी मित्रांनो, एका टेस्ट ड्राईव्हमध्ये गाडी तुम्ही घेऊन जाल.
Single owner.
Single owner आहे आणि अगेन गाडीचं ब्लॅक इंटेरियर केलेलं आहे, गाडी क्लास कंडिशन आहे.
ओके,
ह्या पण गाडीची प्राईस आहे फक्त पाच लाख पंच्याऐंशी हजार.
पाच लाख पंच्याऐंशी हजार. अ, हे व्ही एक्स I variant आहे जे की तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सिटी फ्रेंडली आणि मोस्ट कम्फर्टेबल ड्राईव्हसाठी होंडा सिटी दोन आहे इथे.
येस,
अ, पहिल्या गाडीचे काय डिटेल्स आहे?
दोन हजार चौदा, single owner, petrol plus sequential C N G along with alloy wheels after market install केलेले आहेत.
okay,
मायलेज भरपूर देते गाडी, ॲटलिस्ट बावीस तेवीसचा मायलेज देते सिटीमध्ये. सो गाडी इकॉनॉमिकल पण होऊन जाते सी एन जी असल्यामुळे आणि सिंगल ओनर आहे, मेंटेन आहे गाडी. प्राईस पण तुम्हाला आवडेल मित्रांनो, चार लाख नव्याण्णव हजार.
चार लाख नव्याण्णव हजार, petrol plus C N G Honda City, त्यामुळे नक्की व्हिजिट देण्यासाठी येऊ शकता. Sir, next Honda City.
Honda City diesel.
अच्छा, म्हणजे पेट्रोल सी एन जी झाले, आता डिझेल. Okay ओके
diesel दोन्ही इकॉनॉमिकल. डिझेलचं तुम्हाला माहिती आहे, मी मगाशी बोललो की डिझेलची डिमांड भरपूर आहे मार्केटमध्ये.
right पेट्रोल म्हणजे सी एन जीचे भाव जर पाहिले तर ऑलमोस्ट नाईन्टी टू झालेले आहेत, diesel ninety four ninety फाईव्हच्या दरम्यान आहे.
so हिचा तुम्ही yes ऑलमोस्ट. पण याच्यामध्ये काय की तुम्हाला मायलेज ॲटलिस्ट बावीस चोवीसचा मिळून जातो.
ओके
अ, गाडी आहे चौदाची, सिंगल ओनर, डिझेल, चौदा एंडिंगची गाडीला आपण म्हणू शकतो, नोव्हेंबरची गाडी आहे. सो ऑलमोस्ट पंधरा you can consider.
ओके
आणि गाडी पण अगेन सिल्वर कलर, सेम गाडी आहे, सेम सिरीजमध्ये, डी एन सिरीज. आणि ही पण गाडी मित्रांनो तुम्हाला देऊन टाकेल फक्त चार लाख नव्याण्णव हजार.
चार लाख नव्याण्णव हजारमध्ये Honda City new look diesel इंजिनमध्ये मार्केटमध्ये तुम्हाला अशी प्राईस नाही भेटणार. त्यानंतर वेर्ना, सर काय डिटेल्स आहे?
अगेन डिझेल, दोन हजार पंधरा, सिंगल ओनर, क्लास गाडी, क्लास इंटेरियर लेदरमध्ये हिचं केलेलं आहे.
ओके
जवळजवळ हिला सदोतीस हजार रुपयाचे सीट कवर्स आहेत फक्त गाडीला.
ओके
अं, तुम्ही हेडलाईटपासून टेललाईट पण तो बघू शकता, स्क्रॅचलेस गाडी आहे, ऑलॉय व्हील
स्क्रॅचलेस म्हणजे आत्ता जर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जरी पाहिलं ना, म्हणजे जो फिनिशिंग आहे ना गाडीचा, म्हणजे जे क्लास आहे आणि नक्कीच चांगल्या कंडिशनमध्ये अलॉय व्हील डायमंड कट आहे.
क्लास आहे. येस येस आणि ओरिजिनल पेंट जो असतो ना तो लगेच दिसून येतो, समजून येतो.
बरोबर.
आणि आपल्याकडे ऑलमोस्ट नाईन्टी नाईन पर्सेंट गाड्या ह्या ओरिजिनल पेंटमध्येच असतात. एक दोन पीस टचअप केलं तर तेवढंच. सो ही गाडी आहे मित्रांनो दोन हजार पंधराची, सिंगल ओनर, डिझेल आणि ही पण गाडी तुम्हाला येईल मित्रांनो फक्त आणि फक्त पाच लाख एकोणपन्नास हजार.
<laughs> साडेपाच लाख, एक एक हजार रुपये कमी सांगितलेले सर, त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान डिझेल इंजिन मध्ये नक्कीच होऊन जाईल.
येस
रेफरन्स द्यायला विसरू नका sir. Next
sir, new look आहे, पंधरा एंडिंगची गाडी आहे, सिंगल ओनर आहे. ह्या गाडीचं वैशिष्ट्य आहे की चालली आहे फक्त अडतीस हजार किलोमीटर, A to Z service record.
फक्त. Okay
So ही पण गाडी तुम्ही एका टेस्ट ड्राईव्हमध्ये नाही घेऊन गेले तर नाव आहे. गाडी क्लास आहे मित्रांनो. इंटेरियर स्पेशली तिचं कस्टमाइज केलेलं आहे.
प्रिव्हियस ओनरने ब्लॅक रूफ केलेला आहे, अलॉय व्हील्स याला आहेत आणि न्यू फेसलिफ्ट शे शेप आहे.
बरोबर बरोबर
सो याची डिमांड मार्केटमध्ये भरपूर आहे आणि ही गाडी आहे petrol automatic, right, S X optional, सहा airbag, top end model, right.
okay okay
So top of the line variant आहे आणि ही पण गाडी मित्रांनो मी तुम्हाला देऊन टाकेल पाच लाख पंच्याण्णव हजार.
पाच लाख पंच्याण्णव हजार. सो मल्टिपल ऑप्शन आहे वेर्नाचे, होंडा सिटी, सियाज, त्यानंतर अगेन वेर्ना आहे आपल्याकडे.
ही बजेट वरनं आहे, दोन हजार तेराचं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, चालली आहे फक्त एकोणसाठ हजार किलोमीटर विथ सर्व्हिस रेकॉर्ड. आणि ह्या पण गाडीला अलॉय व्हील्स आहेत, एअरबॅग आहे, ए बी एस आहे, इंटेरियर क्लीन आहे, व्हाईट कलर, स्क्रॅचलेस गाडी आहे. तेराची जरी असली तरी almost ninety nine percent stock कंडिशनमध्ये गाडी आणि पेट्रोल गाडी आहे, petrol manual, single owner.
फ्युल कुठलं आहे? Petrol गाडी. okay Okay
So ही पण गाडी मित्रांनो मी तुम्हाला देऊन टाकेल फक्त तीन लाख नव्याण्णव हजार.
<laughs> तीन लाख नव्याण्णव हजार वेर्ना टॉप वेरियंट आहे. सो अशी म्हणजे प्रेक्षकांचे हेच म्हणणं असतं की आम्हाला असे व्हिडिओ पाहिजे, प्राइसिंग एकदम कडक पाहिजे आणि कमेंटमध्ये काय असतं की कार्स गुरुचा व्हिडिओ कधी येणार आहे.
बरोबर. प्राइसिंग सर नक्कीच नक्कीच. आणि मित्रांनो माझा आणि सरांचा एक प्रयत्न असतो की प्राईस जे मार्जिन असतं आपलं मिनिमम ठेवून तुम्हाला तुमच्या पॉकेट फ्रेंडली प्राईसमध्ये तुमच्यापर्यंत गाडी पोहोचवण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करतो आणि तुमचा प्रतिसाद पण भरपूर आहे, त्याच्यामुळे असा उत्स्फूर्तपणा परत परत आम्हाला मिळतो आणि मी नवीन नवीन स्टॉक लवकरात लवकर आणण्याचा प्रयत्न करतो.
नाही, नक्कीच. आणि माझे देखील हेच प्रयत्न असतात की ज्यावेळेस कोणी पण एखादी यूज जर कार घेत असेल ना, म्हणजे सर पण त्या बाबतीत आम्ही डिस्कशन केलं होतं की जी पण तुमची बजेट आहे, समजा चार लाख बजेट आहे, तर मी तुम्हाला एक सांगेल की तुम्ही एक साडेतीन लाखापर्यंतच बजेटमध्ये गाडी घ्या आणि जे पन्नास हजार आहे ते थोडेसे सेव्हिंगला ठेवा, जेणेकरून काय होतं, यूज कार असते ना त्याच्यामध्ये काही ना काही मेंटेनन्स हा येतोच कालांतराने, किंवा तुम्हाला देखील वाटतं की गाडी घेतल्यानंतर अरे आपण काहीतरी चेंज करायला पाहिजे, थोडंसं मॉडिफिकेशन करायला पाहिजे, किंवा इन केस तुम्ही लोन केलं, काहीतरी प्रॉब्लेम झाला, ई एम आय भरताना आला, सो ती रक्कम तुम्ही त्या जी सेव्हिंग केलेली आहे ती तिथे नक्कीच वापरू शकता.
बरोबर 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 अपग्रेड केलं पाहिजे, राईट, बरोबर, राईट
सो ही गोष्ट एकदा म्हणजे नक्कीच थोडासा विचार करा त्या गोष्टीचा.
राईट.
सर, रॅपिड आपल्याकडे काय डिटेल्स आहे?
दोन हजार चौदाची रॅपिड आहे मित्रांनो, पेट्रोल आहे, सिंगल ओनर आहे, डॉक्टर ओन गाडी आहे, interior class, exterior class, ही एलिगन्स आहे, टॉप अँड मॉडेल आहे.
okay,
याच्यामध्ये पण तुम्हाला alloy wheels, air bag, A B S, steering mount control, climate control A C, त्याच्यानंतर कंपनी म्युझिक, बरेच काही फीचर याच्यामध्ये आहेत.
बरोबर,
आणि गाडी अगेन ब्लॅक पॅकेज एडिशन रेटमध्ये तीन लाख नव्याण्णव हजार.
ओके, तीन लाख नव्याण्णव हजार, मॅन्युअल गिअर बॉक्स,
दोन हजार चौदाची गाडी, सिंगल ओनर, चाळीस हजार चाललेली, पेट्रोल इंजिनमध्ये.
पेट्रोल इंजिनमध्ये. ओके, चालते. तीन लाख नव्याण्णव हजार रॅपिड देखील आहे. त्यानंतर सर सेकंड रॅपिड आहे आपल्याकडे, काय डिटेल?
डिझेल रॅपिड आहे मित्रांनो, तेराची सिंगल ओनर, तीन लाख साठ हजार रुपये.
ओके, तीन लाख साठ हजार रुपये रॅपिड.
येस,
म्हणजे प्रसन्न आज ठरून चाललेलं आहे का तुम्ही? आपण मॉडेल आणायचं गाडीचं, पण दोन्ही ऑप्शनमध्ये आणायचं, पेट्रोलमध्ये आणायचं, डिझेलमध्ये पण.
बिलकुल डिझेलमध्ये आणायचं.
<laughs> म्हणजे मागच्या गाड्या तुम्ही जर पाहिल्या तर वेर्ना, सियाज सर्वच तुम्हाला पेट्रोल डिझेलमध्ये नक्कीच मिळून जातात.
येस
तर पुढच्या गाडीकडे जायचं आपण.
येस.
ओके, तर त्यानंतर पर्सनली माझी फेवरेट फोर्ड
फोर्ड आहे मित्रांनो, जिथे फोर्ड असतं तिथे बिल्ड क्वालिटी असते, सेफ्टी असते, परफॉर्मन्स असतो, कम्फर्ट असतो, सर्वच असतं याच्यामध्ये आणि प्राईस पण लॉजिकल असते.
परफॉर्मन्स असतो.
अं, ही आहे दोन हजार सोळाची डिझेल मॉडेल, सिंगल ओनर, चालली आहे फक्त बहात्तर हजार किलोमीटर. डिझेल गाडीला बहात्तर हजार, it is next to nothing.
Okay
So A to Z almost शोरूममध्ये servicing झालेल्या आहेत गाडीच्या. क्लास आहे, मेंटेन आहे, ना सस्पेन्शनमध्ये इश्यू आहे, ना टायरमध्ये इश्यू आहे, ना बॉडी लाईन, ना मॅकॅनिकल, ना टेक्निकल, ना फंडामेंटल, कसलंच काय नाही.
ओके
नीट, क्लीन, सुपर टाईप. गाडीचं मायलेज ॲटलिस्ट पंचवीस प्लस सिटीमध्ये निवांत आणि गाडीची प्राईस पण एकदम निवांतमध्ये तीन लाख नव्याण्णव हजार.
ओके तीन लाख नव्याण्णव हजारामध्ये अं, ही दोन हजार सतराची आहे.
सोळाची single owner diesel.
Okay, सोळाची आहे आणि single owner diesel, M H सोळा नगरकर. सो जे पण असेल त्यांनी कमेंट देखील करा. त्यानंतर ब्लॅक ब्युटी.
ब्लॅक ब्युटी लिवा आहे, <laughs> दोन हजार बाराची गाडी आहे, डिझेल आहे.
ओके
सो टोयोटा म्हटलं, याच्यामध्ये पण तुमचं लो मेंटेनन्स, इनफॅक्ट मारुतीपेक्षा कमी मेंटेनन्स हिच्यामध्ये अं, असतो बेसिकली आणि मायलेज पण तुम्हाला ॲटलिस्ट बावीस पंचवीसचा सिटीमध्ये देते गाडी.
डिझेलमध्ये.
डिझेलमध्ये. सो कॉम्पॅक्ट हॅचबॅक आहे. अं, तसं म्हणाल तर हिला स्पेस पण लॉजिकल आहे, कम्फर्टेबल आहे. ब्लॅक गाड्या टोयोटामध्ये खूप कमी आहेत अवेलेबल. सो ही जी मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे आणि ह्या गाडीची प्राईस आहे दोन लाख नव्याण्णव हजार.
दोन लाख नव्याण्णव हजारामध्ये लिवा डिझेल इंजिनमध्ये.
डिझेल इंजिनमध्ये.
मार्केटमध्ये पेट्रोल इंजिनमध्ये तुम्हाला भेटून जाईल, बट इथे जर पाहिलं डिझेल इंजिनमध्ये. त्यानंतर सर, वेंटो आहे आपल्याकडे, ते पण top variant.
येस Yes, Vento हायलाईन आहे मित्रांनो, दोन हजार बाराची आहे, पेट्रोल आहे, सेकंड ओनर गाडी आहे, क्लास गाडी आहे, फुल मेंटेन्ड आहे. इंटेरियर रिसेंटली इन्स्टॉल केलं आहे प्रॉपर वेंटोच्या शोरूममधून. वेंटोचा लोगो पण त्याच्यावर तुम्हाला दिसेल आणि क्रोम फिनिशमध्ये आता मला हे आवडतं म्हणून मी इंट- याला विंडो गार्निश इन्स्टॉल केलेत.
ओके
बाकी टायर थोडेसे वीक आहेत गाडीचे, अ, एक thirty forty percent thirty percent tyre तुम्ही कन्सिडर करू शकता. सो टायर तुम्हाला बहुतेक रिप्लेस करावं लागतील.
ओके
बाकी गाडी क्लास आहे, आवडेल तुम्हाला. चालली खूप कमी आहे, पंचेचाळीस हजार चालली आहे विथ सर्व्हिस रेकॉर्ड आणि गाडीची प्राईस आहे मित्रांनो फक्त दोन लाख नव्याण्णव हजार.
पेट्रोल इंजिनमध्ये.
येस
ओके, चालतंय. अशी प्राइसिंग पाहिजे कार्स गुरु मग सो नक्की तुम्ही व्हिजिट देण्यासाठी येऊ शकता. अजून देखील भरपूर स्टॉक आहे. तर sir, again Vento black beauty grey कलरमध्ये काय डिटेल्स आहे?
yes एकोणतीस हजार चाललेली टॉप एंड मॉडेल, दोन हजार सोळाची वेंटो आहे मित्रांनो.
ओके
क्लास गाडी आहे, विथ सर्व्हिस रेकॉर्ड आहे. हिला ब्लॅक फिनिश दिलेला आहे, अलॉय व्हील्स ब्लॅक केलेत, हेडलाईट ब्लॅक केलेत, टेडलाईट ब्लॅक केलेत. सो ग्रे आणि ब्लॅक लुक क्लास दिसतो. इंटेरियर पूर्ण beige colour, original interior, leather interior गाडीचं.
आणि दोन हजार सोळाची गाडी मित्रांनो देऊन टाकेल तुम्हाला फक्त चार लाख नव्याण्णव हजार.
चार लाख नव्याण्णव हजार पेट्रोल इंजिनमध्ये.
पेट्रोल इंजिनमध्ये, manual gearbox.
Okay, manual gear box आहे. Okay, चालते, काहीच हरकत नाही. त्यानंतर प्रीमियम हॅचबॅक सेगमेंटमधली I twenty, best price देऊन टाका आता मला.
Yes, मोस्ट डिमांडिंग गाडी आहे मित्रांनो. I twenty Asta optional top end model आहे, petrol plus C N G.
Okay,
So economical होऊन जाते, पॉकेट फ्रेंडली होऊन जाते, खिशाला परवडते आणि ॲव्हरेज मोक्कार देते गाडी. बाकी तुम्ही गाडी बघू शकता, ओव्हरऑल क्लास गाडी आहे. अलॉय व्हील आहेत, एअरबॅग आहे आणि भरपूर काही फीचर गाडीमध्ये दिलेले आहेत. गाडीची प्राईस पण मित्रांनो तुम्हाला देऊन टाकेल फक्त चार लाख नव्याण्णव हजार.
<laughs> चार लाख नव्याण्णव हजार म्हणजे हे जे शब्द आहे ना, ही गाडी मी तुम्हाला देऊन टाकेल त्यावेळेस प्रेक्षक म्हणाले काय प्राइसिंग भेटेल आपल्याला आता.
बरोबर.
चार लाख नव्याण्णव हजारामध्ये I twenty Asta variant, petrol plus C N G, दोन हजार दोन हजार पंधराचं व्हेरियंट आहे.
पंधरा.
तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं असेल. सर, बलेनो काय डिटेल आहे?
डस्टी आहे थोडी, धुतलेली नाही आहे. ह्या गाडीचा अं, मागचा डोर जरा डेंट केलेला होता.
ओके,
सो ही गाडी मला रेटमध्ये आले, मी पण देणार रेटमध्ये. दोन हजार सतराची गाडी मित्रांनो, सिंगल ओनर आहे, चालली आहे अठरा हजार किलोमीटर, झेटा व्हेरियंट आहे, रॉयल ब्लू कलरमध्ये गाडी आहे आणि ह्या गाडीची पण आस्किंग प्राईस आहे फक्त चार लाख सत्तर हजार रुपये.
चार लाख सत्तर हजार, बलेनो झेटा व्हेरियंट, पेट्रोल इंजिनमध्ये, मॅन्युअल गिअर बॉक्स. त्यानंतर सर, रेड कलरमध्ये स्विफ्ट आहे, काय डिटेल्स आहे?
Yes, petrol C N G Swift मित्रांनो, दोन लाख नव्याण्णव हजारात, अकरा एंडिंगची गाडी आहे, मारुती आहे, टेन्शन नाही, मायलेज भरपूर, मेंटेनन्स काहीच नाही. एल एक्स आय मॉडेल आहे आणि इंटेरियर एक्सटेरियर क्लास आहे गाडीचं. आवडेल तुम्हाला, ह्या रेटमध्ये नाही मिळत कुठेच.
चालतंय, काहीच हरकत नाही. सर, अगेन स्विफ्ट आहे आपल्याकडे, काय डिटेल्स आहे?
येस, ग्रे कलरमध्ये दोन हजार तेराची स्विफ्ट आहे, व्ही एक्स आय मॉडेल आहे. अगेन इंटेरियर एक्सटेरियर क्लास आहे, स्क्रॅचलेस आहे. एक रबिंग पॉलिश करा, गाडी उठून दिसेल. आणि इथे काय आपण रस्त्यावर उभं आहे, त्याच्यामुळे धूळ भरपूर असते, त्याच्यामुळे गाडी जरा धुतलेली नाही आहे.
ओके,
पण गाडी इथं आल्यानंतर तुम्हाला आवडेल. अं, गाडीचा रेट पण तुम्हाला आवडेल, तीन लाख साठ हजार रुपये.
तीन लाख साठ हजार, व्ही एक्स आहे. ओनर किती आहे सर गाडीचा?
सेकंड ओनर.
सेकंड ओनरमध्ये. त्यानंतर इटिओस, ते पण टॉप व्हेरियंटमध्ये आहे. आता ह्या गाडीची प्राइसिंग फक्त तुम्ही पहा,
येस, बरोबर. ही गाडी तुम्हाला देऊन टाकाल मित्रांनो दोन लाख तीस हजारात. पेट्रोल, सेकंड ओनर, दोन हजार अकराची गाडी आहे, top end model, airbag, alloy wheel, A B S सर्व काही आहे. आणि ह्या प्राईजमध्ये ऑल्टो वॅगनार घेण्यापेक्षा नक्की हिचा विचार करा.
बेस्ट ऑप्शन आहे. आणि सिडान सेगमेंटची गाडी आहे. तुम्ही सी एन जी जरी इन्स्टॉल केला, दोन लाख तीस हजार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक बेस्ट कार होऊन जाईल.
तरी येस येस ही आहे टाटा झेस्ट दोन हजार पंधरा, पेट्रोल आहे.
त्यानंतर आपली शेवटची गाडी.
आता दोन हजार पंधराची गाडी टाटा झेस्ट मार्केटमध्ये साधारणतः एक चार लाख, सव्वा चार लाख, पावणे चार लाख वगैरे येते.
ओके
हे मी तुम्हाला देऊन टाकेल तीन लाख तीस हजार रुपयात.
ओके
सेकंड ओनर गाडी आहे आत्ता रिसेंटली गाडीवरती ओनरने अठ्ठावीस हजार खर्च करून गाडी माझ्याकडे हँडओव्हर केलेली आहे. सो तिच्यामध्ये सस्पेन्शन, त्याच्यानंतर अं, गाडीचं स्टेअरिंग रॅक, सर्व्हिसिंग आणि किरकोळ बाकी काही काम असेल तर ए टू झेड काम केलेलं आहे. स्मूथ गाडी आहे, स्टार्ट कराल आणि घरी घेऊन जाल. तीन लाख तीस हजार.
चालतंय, तर तीन लाख तीस हजार, पेट्रोल इंजिनमध्ये.
पेट्रोल, दोन हजार पंधरा.
ओके, तर मित्रांनो हा होता स्टॉक. भरपूर स्टॉक कव्हर केलेला आहे. ऑलमोस्ट आपल्या तीस पस्तीस गाड्या झाल्या असतील.
तीस पस्तीस गाड्या झाल्या असतील.
सो नक्की व्हिजिट करण्यासाठी या. प्रसन्ना सरांचा देखील नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, मी गुगल मॅपचं लोकेशन दिलेलं आहे. आणि पुन्हा एकदा अं, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की सोबत एक जाणकार व्यक्ती घेऊन या, जेणेकरून अं, गाडी तुम्हाला व्यवस्थित चेक करता येईल. गाडी व्यवस्थित चेक करून घ्या, यूज कार असतात, त्यामुळे ते देखील तुम्हाला एक अं, फायद्याचं होऊन जाईल ज्यावेळेस तुम्ही गाडी बाय करताय.
बरोबर.
बाकी सर दोन शब्द आपल्या प्रेक्षकांसाठी.
येस मित्रांनो, तुमचा भरपूर प्रतिसाद मिळतो, तुमचा कमेंट्स आणि रिप्लाय बघून आनंद वाटतो आणि तीच एनर्जी मिळते बिझनेस कंटिन्यू करायला. आणि बऱ्याच वेळा काय होतं की फोन सारखे एंगेज असतात, सो मी प्रत्येकाला रिक्वेस्ट करतो की जर चुकून फोन नाही उचलला तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज ड्रॉप करा, माझ्याकडे तुम्हाला कॉल बॅक नक्की येईल किंवा त्याच्यावर तुम्हाला रिप्लाय नक्की मिळेल. सो तुम्ही इंस्टाग्रामला कार्स गुरुला फॉलो करू शकतात. कार्स गुरुचे काही ग्रुप्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही ॲड होऊ शकतात, जेणेकरून तुम्हाला एक एक गाडीचे अपडेट्स रेग्युलर मिळत राहतील.
बरोबर.
सो अगेन सर्वांना लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कार्स गुरुला एकदा नक्की विजिट करा.
ओके, चालतं. धन्यवाद मित्रांनो. प्रसन्न सर तुमचे देखील आभार, तुम्ही वेळ दिला.
धन्यवाद सर.
खूप चांगला स्टॉक होता. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि अजून देखील व्हिडिओ लाईक नसेल केला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.